या तारखेला जमा होणार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. तर केव्हा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना आणि सर्व इतर योजना, सर्व रेशन कार्डबद्दल योजना, पॅन कार्ड, आधार कार्ड याबद्दल सर्व जी माहिती असते ती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना गेल्या वर्षी शिंदे सरकारने सुरू केली होती. या अंतर्गत PM किसान योजनेप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना दर वर्षी 6,000 रुपये दिले जातात. ज्या पद्धतीने PM किसानच्या पात्र लाभार्थ्यांना एका वर्षात 2,000 रुपयांचे 3 हप्ते दिले जातात, अगदी त्याच पद्धतीने नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना एका वर्षात 2,000 रुपयांचे 3 हप्ते दिले जातात. PM किसान योजनेबाबत बोलायचं झालं तर या योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना 18 हप्ते देण्यात आले आहेत. महत्त्वाची बाब अशी की या योजनेचा पुढील हप्ता 19वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात जमा होऊ शकतो या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता हा पुढल्या महिन्यात अर्थातच डिसेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. अशा परिस्थितीत आता अनेकांच्या माध्यमातून नमो शेतकरीचा पुढील हप्ता कधी जमा होणार असा सवालही उपस्थित केला जातोय. तर आम्ही आपणास सांगू इच्छितो की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा सत्ता स्थापित झाल्यानंतर लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. मात्र असे असले तरी अजूनही महायुतीचा CM पदाचा चेहरा निश्चित झाला नाही, परंतु येत्या 2-3 दिवसात तो निश्चित होईल. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांचे एकूण 5 हप्ते देण्यात आले आहेत. दरम्यान नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जमा होईल अशी शक्यता आहे. तर डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येईल असे शक्यता वर्तवली जात आहे. परंतु याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधून चांगली माहिती आपणास भेटली असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.